नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणी संदर्भातील काही मुद्दे आणि त्याच्यावर आज जे आहे समाधान मी घेऊन आलो. काही असे मुद्दे जे लाडक्या बहिणीला e-KYC संदर्भात येत आहेत. यानंतर e-KYC कशी करायची, कुठे करायची, अ, लाडक्या बहिणींनी e-KYC केली तर पैसे भेटतील का, विधवा आणि ज्या कोणी ज्यांना पिता नसेल, एखाद्याला पती नसेल, अशांची e-KYC नेमकं कशी करायची, यावर काय मार्ग आहे, ह्या सगळ्या गोष्टी आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ही अपडेट लवकरात लवकर पोहोचत जाईल. बघा, पहिला मुद्दा आहे तो e-KYC प्रक्रियेत साधारण समस्या. अनेक बहिणींची e-KYC यशस्वी होत आहे, <clears throat> मात्र काही बहिणींना समस्या येत आहेत. विशेषतः या दोन केसेसमध्ये विधवा घटस्फोटित महिला दुसरा ओ टी पी कोणाच्या आधारावर घ्यायचा, ही सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे. कारण <laughs> विधवा आणि घटस्फोटित महिलांना दुसरा ओ टी पी नेमका कोणाच्या आ- आधारावर घ्यायचा, अ, पती नसेल किंवा अ, नवरा नसेल, सॉरी वडील नसतील, तर मग हा ओ टी पी जनरेट तरी कसा करायचा? हा सम ही समस्या जी आहे पूर्ण लाडक्या बहिणीला बहुते बहुतांश वेळेस जे आहे पडत आहे. आणि यामध्ये जे आहे प्रत्येक लाडकी बहीण कन्फ्यूज आहे की नेमकं करायचं तर करायचं काय, यावर काय पर्याय आहे. बघा, यावर पर्याय मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन नंबर बघा, अविवाहित महिला आणि वडील निधन पावलेत, अशा वेळी दुसरा ओ टी पी कोणाच्या आधारावर घ्यायचा, ही एक समस्या लाडक्या बहिणीला जवळपास भेडसावत आहे. आणि अशा लाडक्या बहिणी ज्या आहेत, म्हणजे हा व्हिडिओ सर्वच लाडक्या बहिणींसाठी आहे, मात्र अशा प्रत्येक प्रश्नाचे बारीक बारीक जे काही आपल्याला अ, द-, गुंतागुंती सापडतात ते मुद्दे जे आहेत आज आपण व्हिडिओमार्फत घेऊ घेतले आहेत, जेणेकरून सगळ्याच लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ समजावा. बघा, पुढचा पॉईंट बघा, विधवा आणि घटस्फोटित महिलांसाठी मार्गदर्शन. अशा महिलांनी वडिलाचा आधार क्रमांक टाकायचा, विधवा आणि घटस्फोटित. दुसरा ओ टी पी मो वडिलांच्या मोबाईलवर येईल. डेटा मिसमॅच होणार नाही, कारण मूळ अर्ज भरताना तुम्ही वैवाहिक स्थिती विधवा घटस्फोटित नमूद केलेली असते. प्रणाली सिस्टीम ही माहिती ओळखते आणि पडताळणी करते. कायद्यानुसार विधवा घटस्फोटित महिला पुन्हा माहेरच्या कुटुंबाचा भाग मानल्या जातात. एवढं मात्र कळालं का तुम्हाला काय प्रॉब्लेम होता आणि सोल्युशन काय निघालं? विधवा आणि घटस्फोटित महिला ज्यांचे पती हयात नाहीत अशांसाठी जे आहे सरकारकडून आता एक नवीन अपडेट जे आहे आपल्याला सांगता येते. म्हणजे सरकारकडून म्हणता येत नाही, मात्र ही अपडेट आहे की विधवा आणि घटस्फोटित महिला ज्यांचे पती हयात नाहीत त्यांच्यासाठी काय असतं, तर त्यांच्यासाठी त्यांचे वडीलच आता सर्व काही असतात. त्याच्यामुळे पती आणि वडील, अ, पती हयात नसल्यावर वडिलांचा ओ टी पी टाकता येतात. कारण कायदा काय सांगतो की जर एखाद्या महिलेचे पती मिस्टर वारलेले असतील तर त्या महिलेचं पालकत्व तिच्या वडिलांकडे ऑटोमॅटिक शिफ्ट होत असतं. आणि ज्यावेळेस तुमचा फॉर्म भरला होता लाडक्या बहीण योजनेचा, त्याच वेळेस तुम्ही जर तिथे नमूद केलेलं तुम्हाला आठवत असेल की नमूद करावं लागायचं, त्यावेळेस तुम्ही जर पती निधन पावला किंवा अ, हयात नाही असं टिक केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तिथे काही भ्यायची गरज नाही आहे. तुम्हाला आता ओ टी पी कुठं प घ्यावं लागेल तर तुमच्या अ, प्रणालीला जे समजावल अशा ठिकाणी, म्हणजेच काय तर वडिलांचा दुसरा ओ टी पी तुम्हाला जनरेट करता येईल. डेटा मिसमॅचसुद्धा होणार नाही. मूळ अर्ज भरताना तुम्ही वैवाहिक स्थिती विधवा घटस्फोटित केलेली असते, त्याच्यामुळे काळजी चिंतेची काही गरज नाही, भीती नाही आहे. कायद्यानुसार विधवा घटस्फोटित महिला पुन्हा माहेरच्या कुटुंबाचा भागच मानल्या जातात. बघा, मुद्दा क्रमांक दोन कळाला. आता मुद्दा क्रमांक तीन बघा. पडताळणीची प्रक्रिया, सिस्टीम तपासणी. आता सिस्टीम ही ही कशी आपल्या हिशोबानं नाही चालत, सिस्टीम सिस्टीमच्या हिशोबानं चालते. मग ही ही सिस्टीम कशी चालणार तर ती बघा. आता अर्जात नमूद केलेली स्थिती विधवा आणि घटस्फोटित, नेमकी काय स्थितीने नमूद केली अर्जात, विधवा किंवा घटस्फोटित. दिलेला आधार क्रमांक, वडिलांचा आधार. बघा, वडिलांच्या कुटुंबातील लाभार्थ्यांची संख्या दोनपेक्षा जास्त नसावी. आता तुम्ही विधवा असताल, घटस्फोटित असताल मान्य केलं, पण वडिलांकडे तिकडे आई आणि सूनबाई म्हणजेच तुमची तुमच्या भावाची बायको दोन जर पात्र असतील तर मात्र तुम्हाला इथे फसगत होते. दोनपेक्षा जास्त नसावे. त्यामुळे विवाहित असूनही वडिलांचा आधार टाकल्यास मिसमॅच होतो, पण विधवा घटस्फोटित असाल तर काही अडचण येणार नाही. बघा, पण विवाहित असून जर टाकलात, समजा तुमचा विवाह झालेला आहे तरी तुम्ही टाकलात तर तुमचा हा डाटा मिसमॅच होतो. मात्र पण विधवा आणि घटस्फोटित असाल तर काही टेन्शन. मात्र यावर टेक्निकल आणखीन कोणतंही समाधान आलं नाही, कारण जर तुम्ही तुमच्या घरात तुमची नणंद जी असते ती आणि सॉरी इकडे तुमची जी भावाची बायको असते ती आणि आई दोघी जर लाभार्थी असताल आणि तुम्ही वडिलांचा लाभ घेतला तर कदाचित गव्हर्नमेंट तुम्हाला एक वेळ माफ करू शकेल. आणखीन पण ही टेक्निकल इश्यू आहे, आणखीन पण याच्यावर समाधान येणं बाकी आहे. प्रत्येक गोष्टीला समाधान यायला वेळ लागतो, एखादा निर्णय होतो त्याच्यानंतर त्याची चाचपणी होते आणि त्यानंतर मात्र समाधान येतं. मात्र तुम्हाला मी जिथे जिथे अडताल तिथे तिथे सिस्टीममध्ये काय आहे समजून सांगायचा प्रयत्न करणार आहे. बघा, यानंतर मात्र अविवाहित महिला आणि वडील निधन पावलेले असतील तर बघा, योजनेच्या नियमानुसार अविवाहित महिलांना वडिलांचा आधार द्यायचा असतो. म्हणजेच काय तर अविवाहित महिलांना वडिलांचा आधार, ले पोरीला जे आहे बापाचा आधार क्रमांक असतो, पण वडील हयात नसल्यास त्यांच्या मोबाईल क्रमांक सक्रिय नसेल, ओ टी पी येऊ शकत नाही. अशा वेळी सध्या ई के वाय सी थांबवायचं आहे. म्हणजे सध्या तुम्हाला ई के वाय सी करण्याची गरज नाही आहे, कारण सध्या वडील हयात नाही आहेत तुमचे. मग काय करायचं तुम्ही बघा लक्ष. ऑनलाईन चुकीचा आधार क्रमांक टाकू नका. त्वरित योजनेचा मदत केंद्राशी, जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधावा. आता अशा वेळेस तुम्हाला दोन गोष्टी मदतीला येतील. ज्या मुलीचे वडील नाही आहेत आणि तिचं लग्नही नाही झालं, त्या मुलीने काय करायचं याची माहिती जी आहे तुम्हाला जिल्हा प्रशासनामध्ये कुठे जायचं आहे तर महिला व बालविकास विभागात जायचं किंवा मग आपल्या मदतनीस ताई, आपल्या अंगणवाडी सेविका ताई यांच्याशी संपर्क साधायचा आणि नेमकं माझी अडचण काय आहे आणि मग मी या अडचणीत मात कसा करू, माझ्या वडिलांचा आधार क्रमांक कसा टाकू, वडील हयातच नाही येत आहे आणि मी विवाहितसुद्धा नाही आहे, मग यावर काय तोडगा आहे, हे सगळं त्यांच्याशी डिस्कस करायचं आणि त्यांच्याकडून मदत घ्यायची. जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधावा म्हणजे काय तर योजनेचा मदत केंद्र म्हणजे महिला व बालविकास मंड मंडळ जे प्रत्येक जिल्ह्यात असतं आणि अंगणवाडी ताई मदतनीससुद्धा तुम्हाला मदत करतील किंवा तुम्ही डायरेक्ट महिला व बालविकास मंडळाच्या ऑफिसमध्ये गेलात तरी तुम्हाला तिथे मदत मिळेल. तर या गोष्टीचं सोल्युशन आणखीनही आपल्यापर्यंत पोहोचू शकलं नाही. याचा अर्थ काय आहे की ही गोष्ट टेक्निकल बाब आहे आणि टेक्निकल बाबीचं सोल्युशन जसे जसे दिवस जातील समोर तसे तसे समोर येतात. आणि पाचवा आणि शेवटचा मी मुद्दा बघा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा, सरकारकडून भविष्यात अपेक्षित पर्याय अविवाहित महिलांसाठी वडील निधनानंतर कुटुंब प्रमुख हेड ऑफ फॅमिली यांचा आधार क्रमांक दुसरा ओ टी पीसाठी वापरण्याचा उपलब्ध होऊ शकतो. सरकार यावर चाचपणी करत आहे, लवकरच नक्की निघ नक्की उपाय निघेल. बघा, सरकारकडे आता पर्याय काय आहे, एक तर विधवा महिलेसाठी वडिलांचा आधार क्रमांक लागतो, मात्र त्याच वडिलांच्या अंडरमध्ये जर सून आणि वडिलांची बायको म्हणजेच काय तर त्या मुलीची आई हे दोघी जर लाभार्थी असतील तर मग आता ही तिसरी वडिलाचा लाभ घेत असेल विधवा असून वडिलाचा टाकल्यावर तीन जणीला लाभ भेटेल का, यावर अद्यापही मार्ग चर्चेतून निघालेला नाहीये. मात्र यावर मार्ग सरकार लवकरच काढेल. मात्र तुम्हाला विधवा महिलांना पर्याय एकच असतो, वडिलांशी निगडीत राहणं. मात्र पर्याय हा असला तरी आणखीनही तिघांचा यामध्ये फायदा होऊ शकतो का, हा मार्ग आणखीन सरकारने सांगितला नाही. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ती मुलगी ज्याची वडीलच वारलेत मात्र ती विवाहित नाही, तिच्यासाठी काय तर तिच्यासाठी सुद्धा सरकारकडून अद्यापही स्पष्टीकरण आलं नाही की तिने वडिलांच्या जागी नेमका कोणाचा आधार क्रमांक टाकायचा. तर यासाठी सुद्धा सरकार जे आहे शांत आहे. सरकारने ज्यावेळेस आता आपल्याला पाहायला भेटेल की दोन ते तीन दिवसामध्ये यावर काहीतरी चाचपणी करून मार्ग काढ, जशा जशा टेक्निकल बाबी मी तुम्हाला सांगत आहे समोर येतील तसे तसे त्याच्यावर मार्ग जातात. बघा, निष्कर्ष काय सांगतो, विधवा घटस्फोटीत महिला वडिलांचा आधार वापरावा, अविवाहित आणि वडील हयात नाही तर सध्या प्रतीक्षा करावी व मदत केंद्राशी संपर्क साधावा. यामध्ये आणखीन एक गोष्ट म्हणजे मदत केंद्र महिला व बालविकास मंडळ, व्हिडिओ मोठा नाही व्हायला पाहिजे, महिला व बालविकास मदत केंद्र जे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जे आहे मदत मागू शकता आणि तिथून तुम्हाला जे आहे मदत भेटते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाडक्या बहिणींनो लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.